नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण उपवासाचा एक नवीन आणि झटपट तयार होणारा पदार्थ पाहणार आहोत. हा पदार्थ करायला अगदी साधा सोपा आहे आणि अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये हा बनवून खाण्यासाठी तयार होतो. तर त्यासाठी आपण घेतलेला आहे एक वाटी sabudana. हा sabudana आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि याचं छान असं रवाळ पीठ तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा असेल तर sabudana तुम्ही थोडासा तव्यावरती भाजून त्यानंतर त्याचं पीठ तयार करून घेऊ शकता. तर बघू शकता तुम्ही छान असं दरदरीत हलकंसं रवाळ हे साबुदाण्याचं पीठ मिक्सरवरती तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण साईडला असंच ठेवूयात. यानंतर आपल्याला लागणार आहेत 5 मध्यम आकाराचे छोटे छोटे मी बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकडून याची साल काढून घेतलेली आहे. बटाटा छान असा मऊसूत शिजवून घेतलेला आहे. बटाटे उकडल्यानंतर हे पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. आता या ठिकाणी आपण एक ताट घेतलेला आहे. किसणीवरती हा उकडलेला बटाटा आपल्याला या पद्धतीने किसून घ्यायचा आहे. हाताने जर स्मॅश केला तर या बटाट्याच्या गुठळ्या राहण्याची शक्यता असते. यासाठी हाताने स्मॅश न करता सर्व बटाटा या पद्धतीने किसणीवरती छान असा एकसारखा किसून घेतलेला आहे. तर सर्व बटाटा मी याच पद्धतीने किसून घेते. आता एक वाटी sabudana आपण घेतलेला आहे. वजनी हा sabudana 200 ग्रॅम आहे आणि 5 मध्यम आकाराचे बटाटे वजनी 250 ग्रॅम आहेत. तर अंदाजे जरी तुम्ही घेतलं तरीसुद्धा काही हरकत नाही. सर्व बटाटा या ठिकाणी किसून झालेला आहे. आजचा हा उपवासाचा नवीन आणि आगळावेगळा झटपट तयार होणारा पदार्थ आवडला तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता वाटीने पाहायचं झालं तर किसलेला बटाटा 1.5 ते 1.75 वाट्या आहे. आता या उकडलेल्या बटाट्यामध्ये आपण मिक्सरवरती बारीक केलेला sabudana काढून घेऊयात. साबुदाण्याचं पीठ तुम्ही रेडीमेड वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. तर या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यातील सर्व बारीक केलेला sabudana आपण उकडलेल्या बटाट्यावरती काढलेला आहे. यानंतर आपल्याला हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. 4 हिरव्या मिरच्या आणि थोडेसे जिरे मिक्सरला छान असे मी बारीक करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्याऐवजी लाल मिर्च पावडरसुद्धा वापरू शकता. जाडसर शेंगदाण्याचं 3 चमचे कूट या ठिकाणी आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये वाटलेली हिरवी मिरची सर्व काढून घेऊयात. आवडीप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची घाला. तिखट थोडंसं बनवायचं असेल तर थोडी जास्त हिरवी मिरची घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि पदार्थाला छान अशी चव येण्यासाठी थोडीशी साखर घातलेली आहे. सर्व साहित्य आता हाताने सुरुवातीला आपण मिक्स करून घेऊयात. बटाट्याचं मशर आहे त्याच्यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला या पद्धतीने पाण्याचा वापर न करता हे पीठ आपल्याला छान एकसारखं मळून घ्यायचं आहे. चला तर मग या पद्धतीने मी हे पीठ सर्व मळून घेते.
आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सुरुवातीला बटाट्याचं जे मॉइश्चर होतं त्याच्यामध्येच आपण पीठ मळलेलं आहे आणि अगदी 3 ते 4 चमचे आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. खूप जास्त पाणी घालायचं नाही, कारण खूप जास्त सैलसरसुद्धा आपल्याला हे पीठ मळायचं नाही, नाहीतर जो पदार्थ आपण बनवणार आहे तो थोडासा तेलकट होऊ शकतो. यासाठी फक्त 4 चमचे मी या ठिकाणी पाणी वापरलेलं आहे आणि आता हे छान असं मी एकसारखं मळून घेते. तर या ठिकाणी आपलं पीठ छान असं एकसारखं मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. तर थोडंसं पीठ हातावरती घेऊन याला मी कटलेटचा आकार देणार आहे. सिलेंडर शेपमध्ये या पद्धतीने हे या पिठाला आकार द्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे छोटे छोटे गोल वडेसुद्धा तयार करू शकता. खूप मोठे न बनवताना अगदी छोटे छोटे याचे मी नगेट्स तयार केलेले आहेत. याला तुम्ही उपवासाचे नगेट्स किंवा कटलेट्स म्हणू शकता. असा थोडासा वेगळा आकार दिला की मुलंसुद्धा आवडीने खातात. तर बनवायला अगदी हा पदार्थ साधा सोपा आहे. उपवासाची ही नवीन रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर याच पद्धतीने मी उरलेल्या सर्व पिठाचे छोटे छोटे नगेट्स तयार करून घेते. तर थोडेसे नगेट्स आपण या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. अगदी पटकन तयार होतात, पाहू शकता तुम्ही. 10 ते 12 या ठिकाणी मी नगेट्स तयार केलेले आहेत. आता हे आपण तळायला घेऊयात. या पद्धतीने तुम्ही हे नगेट्स करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हवे त्यावेळेस तुम्ही हे शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाल्ले तरीसुद्धा चालणार आहेत. हे 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये छान टिकून राहतात. तर उरलेलं पीठ मी या पद्धतीने डब्यामध्ये ठेवत आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी मी हे तळून खाणार आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने आदल्या दिवशी जरी याचं पीठ तयार करून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी हे नगेट्स तयार केले तरीसुद्धा चालणार आहेत. गॅसवरती कढईमध्ये हे नगेट्स तळण्यासाठी मी तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने तेल छान गरम करायचं आहे. सुरुवातीला हे नगेट्स असे थोड्या थोड्या अंतराने सोडायचे आहेत. मीडियम फ्लेमवरती हे नगेट्स तळायचे आहेत, जेणेकरून ते बाहेरून छान क्रिस्पी होतात आणि बिलकुल तेलकट होत नाहीत. पटकन तळले जातात आणि चवीला खूप छान लागतात. हलका सोनेरी रंग आला की हे नगेट्स आपल्याला तेलातून काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही हे नगेट्स बनवून फ्रीजमध्ये ठेवले तर रूम टेम्परेचरला 8 ते 10 दिवस टिकतात. त्यामुळे मुलांनासुद्धा तुम्ही हे डब्यामध्ये देऊ शकता. तर या ठिकाणी छान असे हे आपले उपवासाचे नगेट्स तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. हा उपवासाचा नवीन पदार्थ किती सुंदर दिसत आहे तुम्ही बघू शकता.
अजून एक बॅच या ठिकाणी आपण तळून घेणार आहोत. अगदी कमी वेळामध्ये तळले जातात. डीप फ्राय करायचे नसतील तर शालो फ्रायसुद्धा करू शकता. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकूनसुद्धा तुम्ही हे शालो फ्राय केले तरीसुद्धा अगदी छान लागतात. दुसरीसुद्धा बॅच या ठिकाणी परफेक्ट अशी आपली तळून तयार झालेली आहे, मस्तच. हा उपवासाचा पदार्थ तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा असाच जरी खाल्ला तरीसुद्धा चवीला भन्नाट लागतो. थंडगार दही आणि त्याच्यासोबत कुरकुरीत असे हे नगेट्स खायला अगदी छान लागतात. तर काही नगेट्स या ठिकाणी आपण तळून घेतलेले आहेत, मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा, कशी वाटली कमेंट करून सांगा. लवकरच भेटूया अजून एका साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असेच छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.